सर्व कोडे सोडवणाऱ्या मित्रांना नमस्कार. गमतीशीर कोड्याच्या प्रवासात आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजचे मनोरंजक कोडे. कोडे नंबर एक. एका आईचे दोन मुले, दोन्ही महान भिन्न, भाऊ भाऊपेक्षा वेगळे, एक गरम एक गार. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो चंद्र आणि सूर्य. कोडे नंबर दोन. अंगावरती चट्टे माझ्या, उंच माझी मान, झाडांच्या शेंड्यांची मी पाने खातो छान छान. सांगा पाहू मी कोण असेल मित्रांनो? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो जिराफ. कोडे नंबर तीन. अशी कोणती गोष्ट आहे जी बनवण्यासाठी जास्त वेळ लागतो व गमावण्यासाठी काहीच वेळ लागत नाही? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो विश्वास. कोडे नंबर चार. आतून धक्के देते भारी, मी आहे विनाशकारी, माझ्यामुळे धरती कापते, क्षणात होते जे नव्हते होते. ओळखा पाहू मी कोण असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो भूकंप. कोडे नंबर पाच. माझा दिसतोय एकच भाग, केला जसा मी नवरीचा साज, माणूस भेटून गेलाय मला, दिसणार नाही मी अमावस्याला. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो चंद्र. कोडे नंबर सहा. मी आहे आंबट गोड, चिरून खातात माझी फोड, पिकू लागताच म्हणतात पाड, डेरेदार आहे माझे झाड. तर सांगा पाहू मित्रांनो कोण असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो आंबा. कोडे नंबर सात. कडू आहे का गोड आहे की आंबट आहे, मी सहज सांगतो की ते तिखट आहे. ओळखा पाहू. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो जीभ. कोडे नंबर आठ. अशी कोणती गोष्ट आहे जी फाटल्यावर आवाज काहीच येत नाही? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो दूध. कोडे नंबर नऊ. एका गुहेचे आहेत दोन रक्षक, दोन्ही आहेत उंच आणि काळेभोर. ओळखा पाहू आम्ही कोण असतो?
तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो दाढी आणि मिशा. कोडे नंबर दहा. अशी कोणती गोष्ट आहे जी थंडीतही वितळते? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो मेणबत्ती. कोडे नंबर अकरा. अशी कोणती गोष्ट आहे जी सर्वात हलकी असेल परंतु बलवान व्यक्तीसुद्धा तिला रोखू शकत नाही? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो श्वास. कोडे नंबर बारा. चार खंडांचे एक शहर, चार विहिरी बिना पाणी, अठरा चोर त्या शहरी एक राणी, आला एक शिपाई सगळ्यांना मारून मारून विहिरीत टाकी. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो कॅरम. कोडे नंबर तेरा. मी हवेपेक्षा हलका आहे परंतु दहा लाख माणसे मला वर उचलू शकत नाहीत. तर ओळखा पाहू मी कोण असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो पाण्यातील बुडबुडा. कोडे नंबर चौदा. पती रोज घालतो व पत्नी वर्षातून एकदाच घालते. तर ओळखा पाहू मी कोण असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो जनेऊ किंवा धागा. तर आज आपण दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद.